मात्र कसाला बुडतायत. बाबा, काय आहे हो त्यांच्या हातात? बाबा, त्यांच्या हातात काय आहे? ऐ, ऐ, त्यांच्या हातात काय आहे पप्पा?
काल वाटंबरे आणि वाटंबरे परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. जवळजवळ सात वाजल्यापासून ते दहा साडेदहा वाजेपर्यंत साडेतीन तास जवळजवळ संततधार पाऊस सुरू होता आणि या पावसामुळं वाटंबरे आणि वाटंबरे परिसरातील शेतीचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी मी दादासाहेब दत्तू पवार यांच्या भाऊ की या घरामध्ये रात्री जवळजवळ नऊ साडेनऊ वाजता या घरात पाणी आलेलं आहे. या घराच्या दक्षिणेला एक ओढा आहे आणि इकडं उत्तर दिशेला नॅशनल हायवे गेलेला आहे. या नॅशनल हायवेचा जे काय या ब्रिजचा उतार दिलेला आहे, या ब्रिजवरून येणारं सर्व पाणी त्या हायवेच्या गटारीमधून न जाता या गटारी पॅक झालेले आहेत काय आम्हाला माहित नाही, परंतु दरवर्षी या हायवेचा पाण्याचा प्रवाह या दक्षिण दिशेनं पवारवाडी रस्त्याच्या रस्त्यावरून येतो आणि या पाण्याचा त्रास दरवर्षी होतो. परंतु यावर्षी जास्त पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे. घरातील ज्या काही जीवनोपयोगी वस्तू होत्या त्या वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर या पवारवाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारे जे काही शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्या भरपूर पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी मका, डाळिंब यासारखी पिकं आहेत आणि या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. दक्षिण दिशेला जो ओढा आहे या ओढ्यावर काही बंधारे बांधलेले आहेत. या बंधाऱ्याची उंची सुद्धा वाढवलेली आहे आणि त्याचा परिणाम सुद्धा आम्हाला या ठिकाणी दिसून येतो. तर या ओढ्याकडून येणारं पाणी आणि हायवेकडून येणारं पाणी बंद करावं यासाठी हायवे प्रशासनाला आम्ही गेल्या वर्षी विनंती केलेली होती, त्यांना तसा अर्ज केलेला आहे, परंतु हायवे प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. या ठिकाणी तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय की किती पाणी आलेलं आहे, घरामध्ये काय नुकसान झालेलं आहे हे तुम्हाला दिसून येईल. तरी प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी पंचनामा करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची तरतूद करावी अशी मी विनंती करतो.
असेल फरशीतनं खाली.
आज गेले का?
मग
बॅटरी लावून जा.
लई बेकार करते. गावात बी हुयालाच पाहिजे.